मित्रांनो नमस्कार. मस्तपैकी मांडी घालून चुरून मिरून मटणाच्या थाळीचा आस्वाद घेणं आणि अशा हॉटेलमध्ये जेवण करण्याचा जो आनंद असतो तो काही औरच असतो आणि असा जो अनुभव असतो तो घेण्यासाठी आपण बाहेर फिरत असतो, परंतु आपल्याला अनेक हॉटेलांची माहिती नसते. परंतु आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असं एक hotel दाखवणार आहे की या ठिकाणी येऊन तुम्ही अतिशय जुन्या पद्धतीच्या जे आपलं जुन्या काळामध्ये आपले आजी आजोबा राहायचे आणि आपल्याला जे जुना फील यायचा तशा पद्धतीचं जेवण करण्याचा आनंद आपण आता या ठिकाणी घेऊ शकतो. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर शहराजवळील हर्सुल सावंगी या भागातील हॉटेल गावठी पार्टी या ठिकाणी आहोत आणि नावाप्रमाणेच या हॉट हॉटेलचं जे नाव आहे गावठी, म्हणजे जसं जुन्या पद्धतीचं किंवा गावरान पद्धतीचं जेवण किंवा गावरान पद्धतीचं जे एकूण स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आता माझ्यासोबत जे अ, hotel मालक आहेत साई जाधव, त्यांनी हे hotel सुरू केलेलं आहे आणि हे फुलंब्री तालुक्यातील रहिवासी आहेत, शेतकरी पुत्र आहेत आणि शेतकरी पुत्रच असं करू शकतो. अतिशय युनिक hotel आहे आणि या ठिकाणी एकाच वेळी शंभर जणं बसून जेवण करू शकता. आणि या ठिकाणी जे अ, खास जेवण करण्यासाठी लोक येतात ते म्हणजे मटण थाळी या ठिकाणी मिळते आणि मटण थाळी जी मिळते ती गावरान तुपामध्ये मिळते. खरं म्हटलं तर गावरान तुपातलं मटण थाळीचा जो आस्वाद असतो तो घेतल्याशिवाय इथून कोणी जात नाही. दोनशे ऐंशी रुपये याची किंमत आहे. अनलिमिटेड तुम्ही इथे मस्त बसून किती वेळ बसा तुम्ही इथे, तुम्हाला अ, म्हणजे बोर होण्याचं काम नाही, कारण इथे जे जुनं स्ट्रक्चर आहे अतिशय वेगळं आहे, मनमोहक आहे. आणि बाहेर जर तुम्ही बघितलं तर एक जवळपास एक एकरचा परिसर आहे आणि असे तीन सेक्शन आहेत. आता हा जे सेक्शन आहे हा तुम्हाला इथे बसून जेवण करण्याचा आहे आणि फॅमिली सेक्शन आहे, म्हणजे या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने येतात. म्हणजे जे अ, आपण जसं आपण बाहेर जातो तर त्या ठिकाणी आपल्याला खात्रीचं जर जेवण करायचं असेल तर आपण अनेक शोधाशोध घेतो, परंतु हे असं hotel आहे की याचा प्रचार करण्याची गरज आतापर्यंत पडलेली नाही. अनेक वर्ष या हॉटेलच्या बाहेर बोर्डसुद्धा नव्हता. या भागामध्ये म्हणजे हर्सुल भागाच्या जवळपास पंधरा वीस किलोमीटरच्या परिसरामध्ये अ, कुणाला जर इथे जेवण करायचं असेल आणि अशा पद्धतीने जेवण करायचं असेल, कोणी आपला नातेवाईक असो किंवा मत मित्रपरिवार असो, तो या ठिकाणी त्या त्यांना घेऊन यायचा आणि या ठिकाणी बसून जेवणाचा आस्वाद घ्यायचा. तर आजही अनेक जण या ठिकाणी येतात. या ठिकाणी रविवारी, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी अतिशय जत्रा भरते आणि इतर दिवशीसुद्धा या ठिकाणी अनेक लोक येतात. या ठिकाणी नॉनव्हेजसोबतच व्हेज जेवणाचा आस्वाद आपल्याला घेता येतो. या हॉटेलचं दुसरं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे ओपन किचन आहे आणि या ठिकाणी हे जे आपले साई जाधव आहेत यांचे सर्व घरचे मेंबर काम करतात. म्हणजे तुम्ही मसाला तयार करण्यापासून ते संपूर्ण स्वयंपाक तयार करेपर्यंत या ठिकाणी सर्व मेंबर काम करतात. ओपन किचन असल्यामुळे तुम्ही या ठिकाणाहून सुद्धा म्हणजे मध्ये एंट्री करताना सुद्धा तुम्ही त्या किचनमध्ये काय चालू आहे, तिथले स्वच्छता आहे की नाही आहे किंवा इथे कुठे काही घाण वगैरे आहे का हे सुद्धा तुम्ही बघू शकता. परंतु या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला अतिशय स्वच्छता दिसते. म्हणजे एक जबाबदारीचं त्यांनी म्हणजे शेतकरी पुत्र जो कसा असतो तुम्ही बघा की आपली एक जबाबदारी असते. hotel व्यवसाय फक्त त्यांनी व्यवसाय म्हणून नाही पाळला तर एक समाजसेवा म्हणून त्यांनी या हॉटेलची सुरुवात केली होती आणि त्याला आज चांगला प्रतिसाद मिळत आहे. वीस हजार रुपयापासून त्यांनी या हॉटेलची सुरुवात केली होती. आज त्यांचा एक जो या भागातला जो एक मोठा त्यांचा एक चाहता वर्ग तयार झालेला आहे, त्यांच्या नावावर ही सध्या hotel चालत आहे. आणि जेव्हा त्यांनी hotel सुरू केली तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी अनेक व्ही आय पी असतील, अनेक जे सर्वसामान्यांपासून ते व्ही आय पीपर्यंत या ठिकाणी लोक जेवण करून गेलेले आहेत. या ठिकाणी त्यांच्याकडे पार्टीची सुद्धा व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या आनंदाला या ठिकाणी एक वाटा मोकळा करून देऊ शकता. तुमचा जर मोठा ग्रुप असेल, तुमचा मित्रपरिवाराचं काही पार्टी असेल, लग्नाचं काही हे वाढदिवस असेल किंवा बड्डे असेल, तुम्ही या ठिकाणी येऊन ते आनंद साजरा करू शकता आणि इथला जो अनुभव घेऊ शकता. या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे लहान मुलांना एक रमण्याचं खूप चांगलं ठिकाण आहे, कारण बाहेर झोपाळे आहेत खेळण्याचे, एक छोटी गाडी आहे, त्यावरती लहान मुलं इथे खेळतात. म्हणजे बाहेर गेल्यानंतर कुठलाही एक कुटुंब असतं, त्या कुटुंबाला लहान मुलं त्रास देतात, मग त्यावेळेस त्यांना मोबाईल द्यावा लागतो. परंतु इथे तशी गरज पडत नाही. इथे त्यांना खेळण्याची खूप साधनं आहेत, त्यामुळे मुलं या ठिकाणी रमतात आणि त्यांचे आईवडील इथे मनसोक्त जेवण करतात. अतिशय युनिक hotel आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी फिरलेलो आहे. आतापर्यंत आम्ही जेवढे hotel फिरलो त्यामध्ये हे जे hotel आहे जवळपास एक नंबरच्या रँकिंगचं आम्हाला हे hotel आढळलं आहे. आपण आता दादांकडून जाणून घेऊ की त्यांचं पुढचं नियोजन काय आहे. दादा, आपलं सांगा की पुढचं नियोजन काय आहे?
सर, आता माझं तर फॅमिलीचं मी शिक्षण वगैरे व्यवस्थित केलेलं आहे सगळं, म्हणजे फॅमिलीला पण मला चांगले प्रतिसाद देतो आहे. पण आता आपल्याला समजा ब बऱ्याचशा लोकांचं असं आहे की बा येणं होत नाही, आपल्या हॉटेलपर्यंत येणं होत नाही. तर मग मी त्या एक हे बघून सने पुढचं बघितलं बाबा आता म्हणजे लोकांना घरा आपल्या हॉटेलपर्यंत पोहोचणारी संख्या खूप जास्त आहे, पण आपल्याला घरी बसूनसुद्धा आपल्याला जेवण करायचं आहे. तर त्या हिशोबाने मी एक ॲप्लिकेशन स्वतः डेव्हलप केलेलं आहे, वेबसाईट स्वतः डेव्हलप केलेली आहे आणि ती सध्या लोक म्हणजे चांगल्यापैकी आपल्याला त्याच्यावरती सुद्धा प्रतिसाद भेटतो आहे. चांगल्यापैकी म्हणजे खूप चांगला भेटतो आहे. हो, खूप चांगला भेटतो आहे सर त्याच्यावरती पण सुद्धा.
मित्रांनो, गावठी पार्टी या नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही जर इथे एकदा जेवण करून गेलात आणि तुम्हाला जर पुन्हा नंतर या ठिकाणी जेवण करण्यासाठी तुम्हाला वेळ नसेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही घरपोच त्यांच्याकडून सर्व जे मटण थाळी आहे, चिकन थाळी आहे ती मागवू शकता. या ॲप्लिकेशनचा समोर ॲड्रेस दिलेला आहे. याशिवाय या हॉटेलचा पत्ता आणि मोबाईलसुद्धा समोर दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.